नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून गंभीर बातमी. धारणी-अकोट मार्गावरील कोहा फाटा ते बेलकुंड रेस्ट हाऊस दरम्यान दरड कोसळली, वाहतूक ठप्प, प्रवाशांनी स्वतः रस्ता साफ केला. 24 जुलै 2025 रोजी मेळघाटच्या धारणी-अकोट मार्गावरील कोहा फाटा ते बेलकुंड रेस्ट हाऊस दरम्यान मुसळधार पावसामुळे दरड कोसळली, ज्याच्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. या घटनेत ST बससह अनेक खासगी वाहने अडकली. घनदाट जंगल आणि डोंगर परिसरात सततच्या पावसामुळे धोका कायम आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण प्रवाशांनी स्वतः पुढाकार घेत रस्त्यावरील दरड आणि माती हटवून मार्ग मोकळा केला. हवामान खात्याने पुढील काही तासात मेळघाट परिसरात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. स्थानिक प्रशासनाने रस्ता साफ करण्यासाठी पथके पाठवली असली तरी या मार्गावरील धोकादायक परिस्थितीमुळे प्रवाशांना रस्त्याची स्थिती तपासूनच प्रवास करण्याचे आवाहन केले आहे. मेळघाटातील दरड कोसळल्याच्या घटना थांबणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.